या बांगलादेशच्या हरामखोरांचा, हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या बांगलादेशच्या हरामखोर नागरिकांचा.
या बांगलादेशचं करायचं काय? या बांगलादेशच्या भांड्यांचं करायचं काय?
बांगलादेशात होणाऱ्या
इकडे बघा, इकडे. अरे नाही रे, इकडे बघा.
बांगलादेशच्या हिंदूंवर अन्याय थांबलाच पाहिजे. बांगलादेशामध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा, बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराचा, बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराचा, अरे बुलंद आवाज कुणाचा? बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराचा, अत्याचाराचा, बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराचा, बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरील अत्याचाराचा.
अरे बुलंद आवाज कुणाचा?
या बांगलादेशचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मिनिटं, दोन मिनिटं. हो हो.
बांगलादेशामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून शेकडो हिंदू कुटुंबियांवरती अ, त्या ठिकाणी हल्ले केले जात आहेत. मुळातच बांगलादेशामध्ये राजकीय परिस्थिती बदलल्यानंतर शेख हसीना यांना अ, बांगलादेशात तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांना ज्यावेळेला पंतप्रधान मोदींनी आश्रय दिला, त्या आश्रयाचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणच्या बहुसंख्य असलेल्या मुस्लिमांनी त्या ठिकाणी हिंदूंना टार्गेट केलं आणि अ, सध्याचे जे काळजीवाहू पंतप्रधान त्या ठिकाणी युनुस म्हणून अ, आहेत, त्या युनुस यांच्या सांगण्यानुसार हिंदूंचे घरं असतील, हिंदूंचे मंदिरं असतील, त्याच्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये हल्ले होत आहेत. परवाच अ, एक हिंदू पत्रकार असलेल्या अ, व्यक्तीला त्या ठिकाणी जामीन देखील कोर्टामध्ये मिळू दिला नाही, वकील देखील सुद्धा त्यांना त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आला नाही. एकीकडे मोदी सरकार हिंदूंचा गाजावाजा संपूर्ण भारतभर करत असताना आपल्या जवळ असणाऱ्या अ, बांगलादेशामध्ये हिंदूंची ही अशी हालाकीची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली असताना पंतप्रधान मोदीजींनी त्या ठिकाणी होणाऱ्या हिंदूंवरती अ, जे हल्ले आहेत ते थांबवण्याकरता लवकरात लवकर आंतरराष्ट्रीय स्तरा अ, पातळीवर त्या ठिकाणी निर्णय घेणे अपेक्षित आहे. त्यासाठी सर्व संपूर्ण भारतातली अ, जनता अ, ही बांगलादेशी हिंदूंच्या बाजूने त्या ठिकाणी आज उभी टाकलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर हे हल्ले थांबवावेत यासाठी मोदीजींनी आता प्रयत्न करणे गरजेचे आहेत. आज बांगलादेशचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही बांगलादेशचा ध्वज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाळलेला आहे आणि या ठिकाणी बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत.